बारामतीच्या बैठकीसाठी harshvardhan patil सागर बंगल्यावर पोहोचल्याचं सध्या समजतंय. ajit pawar आणि harshvardhan patil वाद मिटवण्याचा फडणवीसांचा सध्या प्रयत्न दिसतोय. बैठकीला हर्षवर्धन पाटलांसह बारामतीतील स्थानिक पदाधिकारी हे सुद्धा उपस्थित असल्याची सध्या बातमी मिळते आहे. आणि बारामतीत महायुतीकडून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे आता फडणवीसांच्या मध्यस्थीनं बारामतीचा वाद मिटणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, बारामतीच्या बैठकीसाठी सध्या harshvardhan patil हे सागर बंगल्यावर सध्या पोहोचल्याचं समजतंय. बारामतीबाबत ही बैठक होते आहे आणि ajit pawar आणि harshvardhan patil यांच्याबाबत जो वाद आहे तो मिटवण्याचा फडणवीसांकडून खरं तर प्रयत्न या बैठकीतून केला जाईल. बैठकीला हर्षवर्धन पाटलांसह बारामतीतील स्थानिक पदाधिकारी सुद्धा उपस्थित असतील. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि या बैठकीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर बारामतीच्या बैठकीसाठी सध्या harshvardhan patil हे सागर बंगल्यावर पोहोचल्याचं सध्या समजतंय आणि ajit pawar आणि harshvardhan patil यांचा जो वाद आहे तो मिटवण्याचा फडणवीसांकडून प्रयत्न सुद्धा केला जाणार आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर बारामतीच्या बैठकीसाठी आता harshvardhan patil सागर बंगल्यावर पोहोचल्याचं आपल्यापर्यंत समजतंय आणि जो ajit pawar आणि harshvardhan patil यांच्यामधला जो वाद आहे तो मिटवण्याचा फडणवीसांकडून सुद्धा या बैठकीतून प्रयत्न केला जातोय. काय माहिती मिळते या संदर्भातली?
गौरी, बारामती लोकसभेच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बैठक आता सागर बंगल्यावरती पार पडते.
हो.
माजी मंत्री भाजपचे नेते harshvardhan patil आणि त्यांच्या कन्या अंकिता पाटील, ज्या भाजपच्या पदाधिकारी आहेत, जिल्हा पदाधिकारी आहेत, त्या या ठिकाणी बैठकीसाठी उपस्थित झाल्या आहेत. आपण पाहिलं असेल की गेल्या अनेक वर्षांपासून अजित पवार आणि हर्षवर्धन पाटलांमधला संघर्ष आहे तो प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे. हर्षवर्धन पाटलांचा पराभव देखील अजित पवारांनी घडवून आणला होता. त्यामुळे आता सुनेत्रा पवार ज्या लोकसभेच्या संभाव्य उमेदवार आहेत त्यांना मदत करण्याच्या बद्दल भाजप श्रेष्ठींनी एक भूमिका घेतली होती. त्याच प्रकारे आता स्थानिक पातळीवर सुद्धा आमदारांना आणि पदाधिकाऱ्यांना त्या प्रकारच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मध्यंतरी harshvardhan patil यांनी काही आरोप अजित पवारांवरती केले होते की कशा प्रकारे काही मंडळींकडून आपल्याला राजकीय धमक्या दिल्या जात आहेत.
हम्म हम्म हम्म
त्या अनुषंगानं आज अजित पवारांच्या या सगळ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं, सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीच्या अनुषंगानं हर्षवर्धन पाटलांना सागर बंगल्यावर बोलवण्यात आलंय.
हम्म
काल देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांची या सगळ्या संदर्भात बैठक झाली होती आणि त्या बैठकीच्या नंतर आज हर्षवर्धन पाटलांना नेमकं काय बैठकीमध्ये सांगितलं जातं, कशा प्रकारे सूचना दिल्या जातात आणि अंकिता पाटील यांनी जी मध्यंतरी एक विधानं केली होती की जर आम्हाला विधानसभेला मदत होणार असेल तर आम्ही लोकसभेला मदत करण्याचा विचार करू, तर या वाक्याचा अर्थ खूप मोठा होतो.
हम्म हो.
इंदापूरच्या विधानसभा मतदारसंघावर कुठेतरी दावा सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून अंकिता पाटील यांनी केला होता. त्यामुळे आता लोकसभेच्या बदल्यामध्ये अंकिता पाटील आणि harshvardhan patil यांच्या पारड्यात काय पडतं या सगळ्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते.
हो.
बारामतीच्या वादावर आज तोडगा निघतो का आणि या बैठकीत नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच ओम, या बैठकीकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.